आज आपण सूक्ष्म व्यायाम करणार आहोत, जे आपल्या सांध्यांसाठी अतिशय उपयुक्त व्यायाम आहेत, ज्यामुळे आपल्या शरीरातील वात नाहीसा होतो, त्यामुळे सूज कमी होते, थकवा ताणतणाव दूर होतो, शरीरात रक्ताभिसरण वाढते आणि एक नवीन ऊर्जा आत संचारते. जर तुम्हाला दिवसभरात कोणताही व्यायाम करायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही हे 10 मिनिटाचे सूक्ष्म व्यायाम केले तरीही तुमचा दिवस छान जायला नक्कीच मदत होते. तर जास्त वेळ न घेता सुरुवात करूयात. नमस्ते, मी कोमल पाटील, SwasthaanandamMarathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल नोटिफिकेशन जरूर प्रेस करा. तर सुरुवात करूयात. त्यासाठी आरामदायक अशा आसनात बसून घ्या. जर खाली बसणे शक्य होत नसेल तर तुम्ही बेडवर, चेअरवर बसून हे व्यायाम केले तरीही चालतील. फक्त पाठीचा कणा सरळ असू द्या. सुरुवात करूयात मानेपासून. श्वास घेत हळूहळू मानेला वर घ्या, श्वास सोडत खाली घ्या. जर सर्वायकल असेल, लो बीपी सारखे त्रास असतील तर मानेला जास्त खाली घेऊ नका. श्वास घेत वर, सोडत 2 3 4 5. आता मानेला पूर्ण वर्तुळाकारात फिरवा. श्वास घेत डावीकडून उजवीकडे, श्वास सोडत खाली. 1. जर मानेचा त्रास असेल, सर्वायकल असेल तर मानेला अर्धवर्तुळाकारात फिरवा, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. बाकी सर्वांनी कंटिन्यू करा. 2. पूर्ण खांदे सैल सोडा, मानेला सैल सोडा. यामुळे मानेच्या आजूबाजूच्या ज्याही नसा असतात त्या मोकळ्या व्हायला मदत होते. 3. एन्जॉय करा आपल्या सरावाला. 4 5. आता हेच विरुद्ध दिशेने करूयात. उजवीकडून डावीकडे. 5 4 3 2 1. आता मानेला डावीकडे बेंड करा आणि कान खांद्याला टच करण्याचा प्रयत्न करा. खांद्याला वर करू नका, खांदा सैल सोडा. स्टे. 5, 4, 3, 2, 1. श्वास घ्यायचा, श्वास सोडत उजवीकडे बेंड करा. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने खांद्यांच्या सरळ रेषेत, पाठीचा कणा सरळ ठेवा, तळ हातांना या पद्धतीने वर खाली. कंटिन्यू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हेच हात आपल्या खांद्यांना टच करा. 1, श्वास घ्यायचा, श्वास सोडत समोर. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. हेच हात समोर घ्यायचे आहेत. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता हातांना या पद्धतीने समोर स्ट्रेच करा. हाताची बोटं या पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता अंगठा आत घ्यायचा आहे. दोन्ही मूठ एकमेकांना जोडून घ्या आणि गोल फिरवा. 1, 2. एल्बो स्ट्रेट ठेवा. आपले कोपर, मनगट आणि खांदा एका सरळ रेषेत असू द्या. 3, 4, 5, 6. आता हेच अपोजिट. 6, 5, 4, 3, 2, 1. उजव्या हाताने डाव्या तळ हाताला स्वतःकडे खेचा. 1, 2, 3, 4, 5. तेच खाली प्रेस करा. 5, 4, 3, 2, 1. आता उजव्या हाताला स्वतःकडे. 1, 2, 3, 4, 5. खाली प्रेस करा. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स.
यामुळे आपले पूर्ण जॉईंट्स पूर्ण मोकळे व्हायला मदत होते, वात कमी होतो. जर तुम्हाला मी हा व्हिडिओ असल्यामुळे कमी काउंट करून दाखवत आहे, तुम्ही जसं तुम्हाला वेळ असेल, शक्य असेल त्या पद्धतीने काउंट नक्की वाढवा. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही तळहात या पद्धतीने खांद्यांवर ठेवा, कोपर जोडून घ्या, पाठीचा कणा सरळ. 1, श्वास घेत वर घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली. 2, पूर्ण सर्कल करा. 3, आणि प्रत्येक वेळेस कोपर जोडण्याचा प्रयत्न करा. 4, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. 5, आता खालून वर घ्या. 5, 4, 3, 2, 1. खूप छान. यामुळे पूर्ण हात आणि मानेच्या ज्या काही नसा आहेत त्या मोकळ्या व्हायला मदत होते. आपल्या हातांचं अंतर आणि आपल्या हृदयाचं अंतर हे बऱ्यापैकी आहे, त्यामुळे इथपर्यंत आपल्याला जर आपलं रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन वाढवायचं असेल तर आपल्याला हे व्यायाम प्रकार अतिशय उपयोगी ठरतात. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. साईडने एकदा पाहून घ्या या पद्धतीने. श्वास घेत छातीला पुढे करायचे आहे आणि वर पाहायचे. श्वास सोडत पाठीला सैल करा, गोल करा आत समोर. यामुळे पाठीचा देखील एक छान व्यायाम होतो. श्वास घ्यायचा, पाठीला सैल सोडा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. खूप छान. आपल्या शरीरात ऑक्सिजन देखील यामुळे खूप वाढतो. आता आपण साईड ट्विस्टिंग करणार आहोत. त्यासाठी दोन्ही हात एकमेकांसमोर, श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत हळूहळू या पद्धतीने मागे पाहायचं आहे. श्वास घ्यायचा, श्वास सोडत डावीकडे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. यामुळे पोटाला एक छान पीळ मिळतो आणि पचनासंबंधीचे जेही त्रास असतील त्याला देखील फायदा होतो. व्यायाम करत असताना बऱ्याचदा मांडी इतका वेळ वाळून बसणं शक्य होत नसतं, तर तुम्ही पाय मोकळे करून हे व्यायाम खुर्चीवर बसून केले तरीही चालतील. आता पुढचा व्यायाम करणार आहोत. त्यासाठी दोघी पाय एकमेकांमध्ये जोडून घ्या आणि शक्य होतील तितके आत घ्या. तुमच्या शरीर क्षमतेनुसार करा, शरीराची क्षमता ओळखा. आता दोन्ही हात या पद्धतीने आणि हळूहळू पायांना टॅप करा. भद्रासन देखील आपण म्हणतो, बद्धकोनासन. या पद्धतीने मांड्यांचे जे स्नायू आहेत ते मोकळे व्हायला मदत होते. खूप छान एन्जॉय करा आपल्या सरावाला. यामुळे आपले जे काही मूत्र विकार आहेत, बऱ्याचदा लघवी आपली कंट्रोल राहत नाही, यासारखे विकारांवर देखील आपल्याला त्याचा फायदा होतो. लवचिकता वाढते. PCOD, PCOS यासारख्या स्त्रियांसंबंधित जे काही समस्या आहेत त्यावर देखील उपयुक्त आहे. 5, 4, 3, 2, 1. आता डावा पाय या पद्धतीने मोकळा करा आणि थोडा साईड करा. उजव्या पायाला आत घ्या. पाठीचा कणा सरळ घ्या. उजवा हात कानाजवळ आणि श्वास सोडत हळूहळू डावीकडे बेंड करा. 1, श्वास घेत सेंटर, श्वास सोडत बेंड. 2, 3, जसं तुम्हाला शक्य आहे त्या पद्धतीने करा. 4, 5, 1, 2, 3, 4, 5. Breathe out. आता डावा पाय फोल्ड करा, उजव्या पायाला या पद्धतीने स्ट्रेच करा. डावा हात कानाजवळ, श्वास घ्यायचा, श्वास सोडत उजवीकडे. 1, 2, 3, 4, अंगठा पकडण्याचा प्रयत्न करा. 4, 5 5 4 3 2 1. रिलॅक्स. खूप छान. आता हळूहळू दंडासनात बसून घ्या. या पद्धतीने पाय मोकळे करा, पाठीचा कणा सरळ आणि हळूहळू पायांना टॅप करा. टाचा फिक्स ठेवा, फक्त पायांना टॅप करा. एन्जॉय करा आपल्या सरावाला. 5 4 3 2 1. खूप छान. आता पायाची बोटं जी आहेत त्यांना आत बाहेर करायचं आहे. दिसायला अतिशय सोपे व्यायाम आहेत, परंतु यांचा जो काही शरीरावर होणारा परिणाम आहे अतिशय मोठा आहे. हे तुम्ही जेव्हा रोज सराव याचा करणार तेव्हा तुम्हाला त्याचा फरक दिसेलच. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता दोघी पाय जोडून घ्या आणि पायाचे पंजे शक्य होतील तितके आत घ्या. श्वास घेत आत, श्वास सोडत पूर्ण स्ट्रेच करा. 2 3, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. 4 5 6 7 8 9 10. आता पूर्ण गोल फिरवा आपल्या घोट्यांना. 1 2 3 4 5. विरुद्ध दिशेने. 5 4 3 2 1. यामुळे पूर्ण पायाच्या नसा मोकळ्या होतात. आणि जर गुडघेदुखीचा त्रास असेल, पाय आपले दुखत असतील तर त्यांना देखील अतिशय महत्त्वाचे व्यायाम आहेत. पुढचा व्यायाम करणार आहोत. उजवा पाय डाव्या मांडीवर ठेवा. आता उजव्या मांडीला स्वतःकडे खेचायचा आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. 1 2, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. 3 4 5, press press press. खूप छान. आता डावा पाय उजव्या मांडीवर, सेम. 1 2 3, 4, 5. Press, press, press. Very good. आणि हळूवार रिलॅक्स करा. सूक्ष्म व्यायाम नंतर एक अतिशय महत्त्वाचा प्राणायाम आपण पाहणार आहोत, तो म्हणजे अनुलोम विलोम. तो कसा करायचा आहे? पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, डाव्या हाताची चिन्मुद्रा आणि उजव्या हाताची विष्णू मुद्रा. पाठीचा कणा सरळ ठेवा. तुम्ही खुर्चीवर बसू शकता, जिथं तुम्हाला कम्फर्टेबल असेल तिथं बसून हा प्राणायाम करू शकता. उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून श्वास आत घ्या, डाव्या नाकपुडीला बंद करा, उजवीकडून सोडा. पुन्हा उजवीकडून श्वास आत घ्या, उजव्या नाकपुडीला बंद करा, डावीकडून सोडा. अशा पद्धतीने ही एक सायकल होते. असे 11-21 सायकल तुम्ही 2 ते 5 मिनिटात सहज कंप्लीट करू शकता. तर या व्यायामांसोबत हा प्राणायाम जरूर प्रॅक्टिस करा. तुम्हाला असंख्य बदल तुमच्या शरीरात आणि मनावर झालेले दिसतील. 7 दिवस हा सराव करा आणि तुम्हाला मिळालेले अनुभव नक्की शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. तुम्हाला कोणत्या नवीन विषयांवर व्हिडिओ हवेत ते या विषयांवर देखील आपण व्हिडिओ बनवू. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन देखील प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि योग करा. हरिओम.